इथं संस्कृती आहे, इथं संस्कृती आहे आणि ती संस्कृती तुमच्या आमच्यामध्ये आहे राजांनो, एक लक्षात ठेवा. आणि माझ्या महाराष्ट्राचा राजा घडला ना राजांनो, जर कदाचित छत्रपती शिवाजी राजांना संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांची भेट झाली नसती ना, तर आज महाराष्ट्रात जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये छत्रपतींचा नावघोष गेला नसता राजांनो. त्याला पाठीमागे गुरूंचं काय आहे? अधिष्ठान आहे राजांनो, एक लक्षात ठेवा, अधिष्ठान आहे. अरे तुकाराम महाराजांनी माझ्या छत्रपती शिवाजी राजांच्या मस्तकावर हात ठेवा आणि त्याच संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांचा शिष्य असा गाजला ना, असा गाजला ना राजांनो, की असा राजा मागेही झाला नाही आणि असा राजा पुढेही होणे नाही. म्हणून तर त्या राजाचं गीत गायलं जातं. एकची राजा, एकची राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय.
माझ्या राजाचं नाव गाजतंय.